भरपूर नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, तूर, उडीद रानं वाहून गेलेले आहे ते. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, पूर्ण सोयाबीन पाण्यानं वाहून गेलेलं आहे. सगळं माती, ताली बिली सगळ्या फुटलेल्या आहेत शेतकऱ्याच्या.
होय वा. ह्याच्यावर टाका होता ही पायपाचं तुकडं. हा.
पूर्ण रानाचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. परवा दिवच्या पवा ढगफुटी झालेली होती आमच्या इकडं, परांडा तालुका, गाव शिरसाव. काय नाही, सगळं खरडून गेलंय रान. जनावराचं खायला गेलंय सगळं वाहून बिहून, गवत बिवत सगळं काय राहिलेलं नाही. गंजी वाहून गेले ते. गवताची अवस्था बघा कशी झाली. जनावराला खायला टाकाय काय राहिलेलं नाही आता आपल्याला. मोठ्या मोठ्या ताली फुटलेल्या आहे सगळ्या. शेततळ्याचं देखील नुकसान झालेलं आहे इथं. पूर्ण शेततळे वाहून गेलेलं आहे. सोयाबीनची अवस्था बघा काय झालेली आहे इथं. पूर्ण ढगफुटी झाल्यामुळे सगळं रानं वगैरे सगळी वाहून गेलेले. शेततळं शेततळं तर इथं काय राहिलेलंच नाही. बघा शेततळं कसलं झालं इथं. शेततळ्याचं कागद सगळं वाहून गेलेलं आहे.
हे बघा शेतकरी.
ढगफुटी झालेली आहे, तरी शेततळे आमचे वाहून गेलेले आहे. तरी याची दक्षता घ्यावी सरकारने, काहीतरी नुकसान भरपाई देण्यात यावी. यावी काही सरकारने लवकर मदत करावी.
हां,
सोयाबीन, उडीद, तूर सगळं वाहून गेलेलं आहे.
तुम्ही शेततळ्याची अवस्था बघू शकताय, पूर्ण शेततळं वाहून गेलेलं आहे. धाराशिव जिल्हा, परांडा तालुका. दादा बोबडे सर नमस्कार. अशा प्रकारे सर्व पावसाने नुकसान केलेलं आहे शेतकऱ्याचं. सरकारने लवकरात लवकर मदत करणं अपेक्षित आहे शेतकऱ्याला. पूर्ण टाटर वगैरे, मोटर बिटर सगळं, बोर बीर बुजल्या, विहिरी बुजल्या सगळ्याच्या. हे बघा, चला तो वरी घरात बी पाणी गेलेलं होतं शेतकऱ्याच्या. तुम्हाला वर जाऊन दाखवतो मी. हे बघा, शेततळ्याचा कागद वगैरे सगळं शेततळ पूर्ण वाहून गेलेलं आहे. जनावराला टाकायला काहीच राहिलं नाही आता आपल्याकडं. पूर्ण गवत देखील वाहून गेलेलं आहे पाण्याच्या प्रवाहानं. पाण्याचा प्रवाह बघा कसला फास्ट स्पीडनं पाणी होतं जास्त. त्याच्या बाय ऊस बीस पूर्ण असा खाली झोपलेला आहे. ह्या शेतात सोयाबीन होतं, पूर्ण मातीनं झाकून गेलेलं आहे. जनावराला खाण्याकरिता इथं कडवाळ टाकलेलं होतं. कडवाळ देखील पूर्ण असं ज- पाण्याने वाहून गेलेलं आहे.
धाराशिव जिल्हा, परांडा तालुका, शिरसाव गाव. घास होता बघा, ही घास जनावराचा पूर्ण घासात पाणी झालेलं आहे. घास बीस सगळं वाहून गेलेलं आहे. सोयाबीन, तूर, उडीद, तूर, ऊस. निंबाळकर साहेब नमस्कार. हे बघा, घासाचं नुकसान झालेलं आहे भरपूर. ढगफुटी झाली होती हो जास्त. इथं घरात पाणी गेलेलं आहे. आपण तिकडे जाऊ हळूहळू. ह्या घरात पाणी गेलेलं होतं, पूर्ण घर झाकलेलं होतं पाण्याने. इथून जनावर स्थलांतरित केलेले आहेत आम्ही लांब. पूर्ण ह्या घरात पाणी होतं. धाराशिव जिल्हा, परांडा तालुका, शिरसाव गाव.
घरातला राडा दाख.
आजी, तुमचं काय काय नुकसान झालंय?
माझं वय, अरे शाबू गेला, भगर गेली, पुन्हा तेलाचा डबा गेला, पुन्हा ज्वारी, गहू, तांदूळ सगळं भिजले, काय सुद्धा राहिलं नाही.
ह्यांचं नुकसान भरपूर झालेलं आहे. पूर्ण घरात पाणी होतं, आतमध्ये देखील पाणी शिरलेलं होतं.
तिकडलं दाखव.
दिसते का असं?
हम्म.
गावाकडे गेले का? गेले का? जाऊन आले. होय. काय सांग काढली. बर. दुखत होते का ते काढून आले.
दाढच काढली का? दुसरी बसवली का आता?
आता नाही अकल दाढ कशाला बसवायची?
हा, अक्कल दाढ आहे.
घरात वेगळीच नुकसान की रानात वेगळीच.
रानाचं जाऊ द्या तेवढं, घराचं लय अवघड आहे.
घरात ए त्या दिवशी त्या दिवशी मी तर माघारीच गेले, ते बघूनच माघारी गेले, बघूच नका.
अवघड म्हणजे घराचं बी अवघड नाही झालं.
पोटात ताप पडली बघ.
माणसं आपल्या चांगली आहे ते ह्याला लय नटायचं, जीव बसल ह्याला नटायचं लोकांच्या गावाला लोक.
नाही ते राना रानात अगं रानात आली अगं तुझ्या तिथं ते आता ते तुझ्या जावानं फोन केलता मला, तो लावित होती का आता?
इथं पुराचं पाणी आल्यामुळे पूर्ण अ, शेळ्या जनावर पूर्ण स्थलांतरित करण्यात आलेलं आहे.
हा, मग ती आता
तरी यांचे पूर्ण दुसरीकडे नेऊन बांधलेले आहे जनावर.
लागला रडायला हे करायला, म्हणलं पाणी आपला मी येतो म्हणत होता. मी म्हणलं नको बाबा येऊ म्हणलं, दुपारी टायमाला ये म्हणलं तू, आता काय येऊ नको म्हणलं, नदी नाल्याला असतंय म्हणलं, आणि उगाच आम्ही इकडे तू तिकडं नसल्याला ताप करू नको बाबा म्हणलं.
घरात सगळं पाणी होतं, ह्या पूर्ण नुकसान झालेलं आहे यांचं.
हा, असं कोण येतं काय शिवाय तेवढं विचार झाला की मोठीपणा आपला तेवढाच बाद झाला म्हणलं.
ज्वारी, गहू, तांदूळ
मग तिथं म्हणलं अगं एवढं अगं विचारलं तेवढंच मला मोठीपणा काय मला तुझं पाच पैसे नाही मला.
पूर्ण घरात पाणी होत आहे, पूर्ण भिजलेलं आहे.
त्याचं काय दिलं नाही घेतलं आणि मला. ते तपल्याच गारानं सांगत होता, ऐकत होता, तीच ऐकत होता. पण म्हणलं तू काय करीत नाही, येऊ नको बाबा म्हणलं, पण तू सुखी राहत जा चालतंय म्हणत होता बाय. मग आता तेवढ्यात म्हणजे आम्ही ते तुझं माझं मिटिंग काय माहिती.
सोयाबीन काय आपल्या आता हाती लागणार नाही, पूर्ण सोयाबीन नुकसान झालेलं आहे. हे जनावराचा घास होता टाकलेला, पूर्ण वाहून गेलेला आहे.
हे भिजलेलं धान्य सगळं वाळू घातलेलं आहे आज. पूर्ण वास सुटलेला होता. तुरीचं नुकसान भरपूर झालेलं आहे. तूर वांबळत आहे, सगळं रान खरडून गेलेलं आहे इथलं. चला आपण ते आता शेतकऱ्याकडे जाऊन विचारू त्यांना. नमस्कार.
नाही ना. हां, काय म्हणले? हां, असं आहे का? हां हां हां, असं आहे का? हां, गुंगी आली बघ, गुंगी गुंगी आली बघ इकडे. हां, व्हिडिओ त्याला, व्हिडिओ लागा त्याला कुठेतरी नेऊन टाका. हा बघ जास्त म्हणजे काय झालं त्याला माझी
नुकसान काय काय झालंय तुमचं?
आमचं होय, केळाची बाग, सीताफळाची बाग, द्राक्षाची बाग. हा, अच्छा चालतं.
ए ए मोने काम ना ना, ठेव फोन ठेव.
नाही ठेव नको रे.
आऊ
त्याला
नाही तर पूरस्थिती धावतोय जरा. इथं पूरस्थिती झाली इकडं, तुरी सोयाबीन रानं बिनं वाहून गेले ते सगळी, काय राहिलं नाही इकडं.
गेलं चाललं. हा. होय होय चालतं.
कशी आहे गाय बघा ही.
चारा राहिला नाही तिकडं खायला काय. कटर माझा व्हिडिओ.
हा बोल की.
बघा मित्रांनो, आम्ही आता इकडं तिकडला चारा सगळा आमचा वाहून गेलेला आहे.
मी का मी ना आलो, मी इथं खाली आलोय ती ही करायला.
जाऊ दे इकडं.
गाडी यायची नाही आता, राहू दे जाऊ दे. हा आता अंबादास दिलं का? कुठली यायला लागली? असं आहे काय? ह्यात ठेवलंय का नाही करता एक्स्ट्रा? असं आहे काय?
जाऊ दे.
बरं बरं चालतंय चालतंय. बरं बरं चालतंय चालतंय, करतो त्याला फोन. हा हा बरं बरं चालतंय. का ती गावातल्या माणसाच बघायचं असतं रे तुम्ही, ती काय न हे झालेलं आहे काय नाही, हे व्हिडिओ बघत बसलाय तू.
ए गपची बस.
जरा काय मी आलो.
हे तर रानात घेऊ का तिकडं गायला? चल,
नाही
बुटकावड्याला आणलाय ती
चारशे
चारशे रुपये. चांगला आहे. हाय
खाऊ दे की.
गाय सोडा चरायला सोडलेली आहे आता आम्ही. चाराच काय राहिला नाही शिल्लक, सगळं वाहून गेलंय.
हा गावातच थांबला ना तू?
गंजी बिंजी सगळं गावात बिवात सगळं बुजलंय.
हा ते सांगली घ्यायला लागलंय तिथं थांब, अजून एक किती भेटतोय. आणि ते ग्रामपंचायत मधलं ते आपण फोन केलता, ते माझं बी घ्यायचं सांगितलं, घेऊ दिलं तर घे मग तुझ्यापाशी. असं आहे का? बरं बरं जाऊ दे. नाही नाही त्याचं नाही, ते आपण फोन केलता म्हणून तुला फोन केलाय म्या. असं आहे का? हा बरं बरं नसू दे. हा नाही ते सांगली यायला लागलंय तिथलं हे करून ठेव. हा बरं बरं चालतंय.
कोल्हापूर न्यायला लागलंय. काय बस लय लय वाहून गेले रान खाली.
काय राहिलं
हां, तार बी गेली ती तार.
काय राहिलं हा?
तार दररोज गाय वर आहे त्या.
काय राहिले दोन्ही दोन.
हा
दोन्ही
काय ते आतलं शरीराचं झालं.
सकाळी दहा लिटर, संध्याकाळी दहा लिटर.
हे जातो हे असला राहू दे.
हे आहे ते मालक गायचं. मालक आयला मालक मिशात ताणते ते. <laughs> नात करते गाय, यावं लागतंय गाय राखायला. हा कशी आहे गाय बघा, जलशी गाय जलशी.